नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राकेश फार्मास्युटिकल या कंपनीच्या बोलस मिल्कोप्लेक्स या गोळ्यांबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना पाना चोरण्याच्या समस्या असतील किंवा त्यांच्यामध्ये त्यांचे जे दूध आहे ते उतरत नसेल किंवा पशुपालक मित्रांनो काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे वासरू आहे ते जर एक्सपायर झाले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर वातावरण बदल झाला तर त्या ठिकाणी सुद्धा काही वेळा आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, या समस्यांमुळे आपला जो आर्थिक नफा आहे तर तो कमी होतो, सोबतच आपल्याला त्या ठिकाणी आपला जो खर्च आहे तो देखील त्या ठिकाणी करावा लागतो. पशुपालक मित्रांनो, या ज्या समस्या आहेत या टाळण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बोलस मिल्कोप्लेक्स याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, मिल्कोप्लेक्स या गोळ्या ज्या आहेत या पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत. या गोळ्यांमध्ये आपल्याला अश्वगंधा दिलेले आहे, जटामानसी आहे, सोबतच जिवंती आहे, नारायणी आहे. हे जे घटक आहेत हे या मिल्कोप्लेक्स गोळ्यांमध्ये आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा जो साईड इफेक्ट आहे तो देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा पाहायला मिळत नाही. सोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांची सवय सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये लागत नाही. म्हणजेच आपण या गोळ्यांचा वापर ज्यावेळेस बंद करतो तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी या निर्माण होत नाहीत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की मिल्कोप्लेक्स या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांना दूध सोडण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल किंवा मानसिक तणाव आलेला असेल तर यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना पान्हा चोरण्याच्या अडचणी निर्माण होतात.
तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते पूर्ववत करण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वातावरण बदल झालेला असेल, त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल, त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये हे पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या मिल्कोप्लेक्स गोळ्यांमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा खास करून आपल्याला आपल्या म्हैसमध्ये त्यांचे जे वगारू आहे ते मरण्याच्या समस्या आपल्याला बऱ्याच वेळा येतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या म्हशीचे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले असते किंवा पान्हा चोरण्याच्या समस्या या जास्त प्रमाणामध्ये दिसतात. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, त्यांचा पान्हा जो आहे तो सुरळीत करण्यासाठी आपण या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी मेंटल हेल्थ आहे, म्हणजेच त्यांना जर कुठल्याही प्रकारचा मानसिक तणाव आलेला असेल तर त्यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये पान्हा चोरण्याच्या समस्या निर्माण होत असतात. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या पान्हा चोरण्याच्या किंवा त्यांचे जे दूध कमी होण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या ठीक करण्यासाठी आपण या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पहिल्या व्यताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांचे जे दूध आहे ते काढण्यासाठी आपल्याला अडचणी निर्माण होतात. यामध्ये त्यांच्या लाथा उचलणे किंवा त्यांचा पान्हा चोरणे या समस्या आपल्याला आपल्या पहिल्या व्यताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये बऱ्याच वेळा पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी धार आहे ती व्यवस्थित काढण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच त्यांची जी ओव्हरऑल मानसिक हेल्थ आहे तर ती देखील ठीक करण्यासाठी या गोळ्यांमुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी सोबतच त्यांची जे दूध आहे ते व्यवस्थितरित्या काढण्यासाठी आपण या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या गोळ्या ज्या आहेत या पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत. त्यामुळे आपण जर या गोळ्या बंद केल्या तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा कुठल्याही प्रकारचा जो साईड इफेक्ट आहे तो आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना पान्हा चोरीच्या कुठल्याही समस्या असतील किंवा त्यांचे जे वासरू वगारू असेल ते एक्सपायर झालेले असेल, त्यामुळे आपले पशु दूध देत नसतील किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा मानसिक तणाव आलेला असेल किंवा वातावरण बदल झालेले असेल तर या सर्व समस्यांमध्ये आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या दूध चोरीच्या किंवा पान्हा चोरीच्या ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी व आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी या मिल्कोप्लेक्स गोळ्यांचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, बोलस मिल्कोप्लेक्स या गोळ्यांच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या गोळ्यांचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी धार आहे ती काढण्याआधी साधारणतः 1 तास आधी आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गाई म्हैसमध्ये या गोळ्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण सकाळी 4 गोळ्या आणि संध्याकाळी 4 गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शेळी मेंढींमध्येही अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर त्यांच्यामध्येही करू शकतो. त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण सकाळी 1 गोळी आणि संध्याकाळी 1 गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिल्कोप्लेक्स या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व त्याचा डोस किती द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.